आम्ही पहिल्यांदा कपाशीचं पीक घ्यायचो. त्याच्यानंतरला 2-3 वर्षापासून आम्ही अद्रकीचं पीक घेऊ राहिलो आणि आम्हाला प्लॅन्टो कंपनीचे शेळके साहेब भेटले, तर आम्ही याच्या अव्वल प्लॅन्टो वापरलं नव्हतं. मागच्या वर्षी 14 गुंठ्यामध्ये मला 30 ते 35च क्विंटल अद्रक झाली आणि यंदा 28 गुंठे अद्रक लावली. सुरुवातीला पिस्टीमची बीज प्रक्रिया केली, त्याच्यानंतरला मी रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार एक गोणी वापरली. नंतर मी पिस्टीम सोडलं, प्लॅन्टो ड्रीप सोडलं. डबल साहेबांनी मला पिस्टीम वरून फवाराला बी दिलं आणि मारायला बी दिलं. प्लॅन्टोचे पूर्ण घटक वापरले, एकदम गिरनरी वाढली. आता मी इकडं अर्धा प्लॉट काढला, कारण की इकडं अव्वल काढली. 14 गुंठे अद्रकीमध्ये मला 56 क्विंटल अद्रक निघाली. हा अर्धा प्लॉट बाकी आहे, तर याच्यामध्ये बी जवळपास 60 क्विंटल अद्रक निघणार. ह्या 28 गुंठ्यामध्ये मला 36 क्विंटल अद्रक वाढली मागच्या वर्षीपेक्षा, पाणी कमी असताना बी. 2,88,000 रुपयाचा अद्रक शिल्लक होणार आहे.
Planto Krushi Tantra.